नमस्कार, राम राम, सुप्रभात सगळ्या शेतकरी मित्रांना. आपण आहे मोडनिंब गाय बाजारमध्ये. तर अ, प्रत्येक शनिवारी आपण इथला व्हिडिओ काढत असतो. सोलापूर अ, पुणे हायवे लगत हा बाजार आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
काय तर उगी घेत बसू नका तुम्ही.
आणि समोर आप शेतकऱ्याची गाय आत्ताच बाजारामध्ये आली आणि तिचा व्यवहार चालू आहे. आणि तो कसा व्यवहार होतोय, तर लोक व्यवहाराला जमलेले आहेत, तर ते आपण बघूया. गाय सोडून दाखवली जाते. प्रत्येक अ, बाजारामध्ये आल्यानंतर गाय ही चालवून बघितली जाते की चारी पाय व्यवस्थित चालते का, पाय आत बाहेर कशी टाकते, कासाची ठेवण कशी आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार इथे केला जातो. तर हा व्यवहार चालू आहे बघा, लाईव्ह व्यवहार चालू आहे. पण ते काय जुळता जुळत होत नाही. मालक ऐंशी हजार सांगतेत. ऐंशी हजाराची किंमत थोडी जास्त सांगतात शेतकरी, कारण अ, व्यवहार परत आपला कितीपर्यंत जातोय तो माहीत नसतोय. तर अ, साठ पंचावन्न साठच्या आसपास व्यवहार होईल असं मला वाटतंय, ऐंशी जरी सांगितलं तरी. आणि ते तुम्हाला समोर दिसते पार्टी गाय आहे बघा, चार चार लिटर दूध आहे, अ, आठ लिटर दूध आहे, अ, गाभण नाही. पंचवीस हजार फक्त मालकाने किंमत सांगितली. गाय काय मोठ्या मापाची आहे बघा. आणि इकडे या कालवडी बघितल्या तुम्ही अ, तर पंधरा हजार, दहा हजार आणि आठ हजार ह्या रेंजमध्ये आठ हजारापासून पंधरा ते वीस हजारापर्यंत कालवडी. महेश कोळी यांची दावण प्रत्येक शनिवारी आपण ही दाखवत असतो. नंबर सांग एकदा.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
हा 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 पंच्याहत्तर नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. रेडी पण एक आहे. आणि पार्टी गाई विशेष करून अ, पंचवीस हजार सांगितली, कमी जास्त करून अजून मिळणार आहे. तर अ, हे एक महत्वाचं आहे की लोक बरेचसे म्हणतात की पार्ट्या गाई दाखवा. तर बघा पंचवीस हजारामध्ये आपल्याला आठ लिटर दुधाची गाय इथं मिळणार आहे. आणि अजून आपल्याला इथं एक गाभण आहे बघा, आणि ही एक पार्टी गाय आहे, मामांच्या गाय आहे त्या. मामा काय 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 सांगितलं यांचं?
तिथं तिसऱ्या माझ्या चौथ्या चाल चौथ्यात लागली, ती सहाव्यात आहे.
हे तपासून चौथ्या महिन्यातली अ, गाय आहे बघा, गाभण गाय. किती सांगितले इथं?
तीस हजार.
तीस हजार.
हा,
तीन महिन्याची गाभण गाय तीस हजार. आणि ती
तिचा ती सहा पाचवा लागलाय.
सात सहावा सातवा लागलाय, सहा महिने पूर्ण सातवा लागलाय. तिचं
तिथं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. बघू शकता पंचेचाळीस हजार आणि तीस हजार. ही गाभण तपासून दोन्ही तुम्हाला तपासून चेक करून गाई दिल्या जातील. तर कशा वाटल्या गाई कमेंट करून नक्की सांगा. मामा नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
हां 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 एकोणीस.
तर मोडणीमध्ये कधी आला त्यांना कॉल करा, तुम्हाला या दोन गायी पाहायला मिळतील. बाजारात आज विकल्या ठीक, नाही विकल्या तरी तुम्हाला पाहायला मिळतील. समोर तुम्हाला कालवडे दिसतात, तीस तीस हजाराचे जोड संतोष गाडे यांच्या दावणीतल्या कालवडे आहेत त्या. तर समोर तुम्हाला जी गाय दिसते ताजी वेलेली गाय आहे बघा, खाली सुंदर कालवड झालेली आहे. आणि कधी वेली ही?
गुरुवारी वेलेले.
गुरुवारी येलेली आहे. दूध किती गायला?
दूध नऊ दहा नऊ दहा लिटर पिळते आता चालूला.
चालूला नऊ दहा लिटर पिळते बघा गाय. बघा दाताला कडदात करते, दाताला कडदात क- दुसऱ्यांदा बघा. एकच नंबर कासाचे ठेवण बसलेले आहे. बारा बारा आरामशीर पिळल. काय सांगितले?
तर नव्वद हजार रुपये सांगितले.
आणि किंमत पण व्यवस्थित सांगितली बघा. अण्णा ढाणे वस्ताद यांच्या दावणीवरची ही कालवड आहे आणि खाली तिला कालवड झालेली आहे. अं, अकरा बारा आरामशीर गाय पिळणार आहे. नव्वद हजार सांगितले म्हणजे नव्वद हजार होत नाही, कमी जास्त होतं व्यवहाराला बसल्यावर. नंबर सांगा शेट.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर. अजून एक तुम्ही आणलेले ती कशी आहे?
अजून एक ती तिसऱ्या हाताची आहे.
तिसऱ्यांदा आहे बघा, मोठ्या मापाची गाय आहे. दूध किती येईल?
तिला पंचवीस प्लस आहे.
पंचवीस प्लस दूध आहे. आणि टाइम किती गेला?
ते अजून दहा दिवस.
दहा दिवस. दोन्ही गायी चांगल्या आहेत त्या. ठेपा बघा कासाचा कसा आहे. नंबर तर तुम्हाला दिलेला आहे.
गोट्यातली आहे.
घरच्या गोट्यातली स्वतः त्यांनी पिळलेली गाय आहे बघा ही. आता वेत किती आहे?
तिसऱ्या वेताची.
तिसऱ्यांदा ही सुद्धा. तर दोन गायी आहेत त्या गोट्यामध्ये, तीस गायी आहेत त्या. जर तुम्ही कुर्डूला व्हिजिट केलं तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. आज बाजारात फक्त दोनच आणलेले आहेत आणि बांड्या बुंड्या क्वालिटीच्या दोन्ही पण गायी आहेत त्या. हे पण ताजी वेलेली गाय एक नंबर आहे. कधी कॉल करा आणि गाय घेऊन जाऊ शकता. अण्णा ढाणे वस्ताद, कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे यांचा गोठा आहे आणि सांगोला आणि मोडनिंब बाजारामध्ये असतात. तर मित्रांनो, एकंदरीत बाजारामध्ये आज गर्दी नाही, त्याच्यामुळं अ, किमती ह्या जनावराच्या थोड्या कमीच पाहायला मिळणार आहे. त्या मागच्या बाजारी ऐंशी पंच्याऐंशी गायींची संख्या कमी होती, आता गायी वाढलेत, लोकांची संख्या कमी आहे, त्यामुळे आज किमती थोड्या पडणार आहेत. साठ पासष्टच्या आसपास दर राहणार आहेत. एकंदरीत आज दहा वाजत आले तरी गुलाल कुठंच दिसत नाही तुम्हाला पाहायला. बघा, एकदम पातळ आणि तुरळक बाजार भरलाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.